हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आपल्याकडे मी छान अशी आज याची रेसिपी टाकलेली आहे गोविंद लाडूची, गोपालकृष्णाला आवडणाऱ्या पंजिरीची आणि लाडूची. चॅनलवर खूप छान असा त्याला रिस्पॉन्स मिळाला. तशीच मी गोपालकृष्णाला अजून एक रेसिपी खूप आवडायची, ती रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे गोपालकाला. तर गोपालकाला सगळ्यांनाच आवडतो, छोटे मोठे सगळ्यांना आवडतो गोपालकाला आणि आपण त्या निमित्ताने करतो पण आणि पौष्टिक पण असतो तो. तर त्यासाठी मी इथे घेतलेले एक वाटी पोहे. आपण जे रोज पोहे खाण्यासाठी करतो ना नाश्त्यासाठी, तेच हे पोहे आहेत. जाड बारीक कुठलेही तुम्ही घेऊ शकता. ते पोहे छान मी धुवून स्वच्छ नितरून घेतलेले आहेत. त्यानंतर मी घेतलेले एक वाटी मुरमुरे, त्यानंतर एक वाटी मी घेतलेले आहेत ज्वारीच्या लाह्या. हे सगळं आपल्याला त्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यातच टाकून घ्यायचं आहे आपल्याला दही. दही आंबट गोड कसं आहे हे माझं कमी आंबट दही आहे, त्यामुळे मी ते 3 चमचे घेतलेलं आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यातच टाकून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मी अर्धा चमचा मीठ घेतलंय टाकून, तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा मीठ, 1 चमचा साखर. साखर पण तुम्ही कमी अधिक चवीनुसार करू शकता, पण साखर घालायचीच आहे म्हणजे चव पण छान येते, आंबट गोड छान लागतो. आता मला इथे थोडासा घट्ट वाटतोय म्हणून थोडंसं टाकून घ्यायचं आहे आपल्याला दूध. दूध तुम्ही पाहिजे तसं कम जसं हे होईल तसं. मी इथे अर्धी वाटी दूध टाकून मी छोटंसं फोडणीचं भांडं घेतलंय, त्यात 1 ते 2 चमचे तूप टाकून घ्यायचंय. तूप खूप नाही टाकायचं आहे. तूप छान तापलं की त्यात टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं छान बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही चवीनुसार, मुलं जर खाणार असाल तर नका टाकू, जर तुम्ही तिखट आवडत असेल तर मग तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आता छान अशी फोडणी तयार करून आपल्याला गोपालकाल्यावर घालून घ्यायची आहे.
वा, मस्त फोडणीचा खमंग असा वास आलेला आहे. खूप छान अशी फोडणी आपली बसलेली आहे. आता त्यात टाकून घेणार आहे मी एक वाटी डाळिंब. तर तुम्ही इथे काकडी पण घालू शकता, तुम्हाला आवडतात ते तुम्ही इथे फळं घालू शकता. मी फक्त डाळिंबच घातलेला आहे. आणि थोडीशी टाकायची आहे कोथिंबीर. बघा, आपला गोपालकाला मस्त असा तयार झालेला आहे. खूप छान, अगदी घरातल्याच साहित्यात खूप छान असे आपला गोपालकाला तयार होतो. माझी आजची साधी सिंपल रेसिपी घरातल्याच सामानातली तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. असा गोपालकाला नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.